माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील स्पर्श फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली असून लक्ष्मण जाधव असं मृत तरुणाचं नाव आहे. solapur पोलिसांनी 4 संशयित आरोपींना अटक केली असून त्यांचा तपास सुरू आहे. ही घटना 23 सप्टेंबर रोजी घडली होती. उपचार सुरू असताना गुरुवारी रात्री लक्ष्मण जाधव याची प्राणज्योत मालवली. लक्ष्मण जाधव याचा मृत्यू झाल्यानंतर शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी केली होती. लक्ष्मण जाधव हा स्पर्श फायनान्स कंपनीमध्ये नोकरीस होता. फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील दुचाकी ओढून आणण्यासाठी 23 सप्टेंबर रोजी तो गेला होता. दुचाकी वाहन रिकव्हरी करताना लक्ष्मण जाधवला 14 जणांनी मिळून जबर मारहाण केली होती. हे मारहाण लक्ष्मण जाधवला विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत झाली होती. 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता स्पर्श फायनान्स कंपनीकडून ब्लॅकलिस्टवरील दुचाकी घेण्यासाठी लक्ष्मण जाधव, समर्थ गायकवाड, विजय जाधव आणि टीम लीडर आकाश धुमाळ हे नुरानी मस्जिदजवळ गेले होते. त्यानंतर दुचाकी मालकासोबत वाद झाले आणि हाणामारी झाली. त्यामध्ये लक्ष्मण जाधव हा जखमी अवस्थेत होता. त्याच्यावरती उपचार सुरू असताना गुरुवारी रात्री लक्ष्मण जाधव याची प्राणज्योत मालवली. यामध्ये पोलिसांनी 4 संशयित आरोपींना अटक केली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.